नमस्कार श्रोते हो, श्राव्य कथा मराठी या चॅनलवरती आपले सहर्ष स्वागत आहे. श्रोते हो, सध्या मी आपल्याला सुप्रसिद्ध रहस्य कथाकार श्री बाबूराव अर्नाळकर यांनी लिहिलेली आणि मनोरमा प्रकाशन यांनी पुनर्मुद्रित केलेली कथा नववे नवल ही सादर करत आहे. या कथेचा पुढील भाग दुसरा. त्या ठिकाणी गुलाब आनंदेचे प्रेत नव्हते. त्या गोष्टीचा आनंदरावांवर इतका परिणाम झाला की त्यांची बुद्धीच चालेनाशी झाली. ती जागा अशी दिसत होती की त्या ठिकाणी आनंदे कधी राहिला नव्हता. आनंदरावांबरोबर त्याचे कधी संभाषण झाले नव्हते आणि त्याच्यावर गोळीही कधी झाडण्यात आली नव्हती. ती सर्व जागा अगदी स्वच्छ दिसत होती. त्यांना अपेक्षित असलेले रक्ताचे थारोळे तिथे नव्हते, पण एक थेंबही दिसत नव्हता आणि आनंदरावांची खुर्ची जराही सरकली नव्हती. पण त्या खुर्चीवर आता असा एक माणूस दिसत होता की ज्याच्या नुसत्या आठवणीने आनंदरावांचा रक्तदाब वाढत असे आणि तो माणूस अशा वेळी या खुर्चीवर बसलेला दिसला होता की ज्यामुळे त्या सामान्य बोचकळ्यात पडणाऱ्या रहस्याला असा काही भलताच रंग चढला होता की ज्याच्या परिणामाने आनंदरावांची वाचा कित्येक क्षण बंद पडली होती. उठ उठ झुंजार, उठ, उभा राहा, ते शेवटी कसेबसे म्हणाले. मला तू हवा आहेस. मग घ्या ना मला. मला मिठी मारता की उचलून घेता, झुंजार म्हणाला. हे सर्व बोलत असताना झुंजार अगदी सावकाश उभा राहिला. तो इतक्या सावकाश उभा राहिला की आनंदरावांना त्याची चीड आली आणि ते डोळे वटारून त्याच्याकडे बघत होते. त्या दोघांना एकमेकांशी असलेल्या संबंधांची ज्यांना माहिती होती त्यांना या गोष्टीचं मुळीच नवल वाटलं नसतं, पण इतरांना मात्र ते दृश्य पाहून आश्चर्य वाटलं असतं. निदान गंमत तरी वाटली असती. झुंजारच्या ते ध्यानीमनी नव्हते. तो सरळ उभा राहिला. त्यानं फिकट करड्या रंगाचा सूट आणि पिवळसर रेशमी शर्ट चढवला होता आणि एक सुंदर नेकटाय बांधला होता. त्याची ती ऐट पाहून इन्स्पेक्टर डॅडींची पोशाखाची ऐट अजिबात जिरली होती आणि ते काहीशा हेव्याने झुंजारकडे पाहत होते. काय आनंदराव, तुम्ही इथं काय करत आहात? जणू काय आपण त्यांना आत्ताच बघतोय अशा प्रकारे झुंजारने आळस देत विचारलं. तू इथे काय करत आहेस ते मला ऐकायचंय, आनंदराव ओरडून म्हणाले. मी आमच्या गुलाबला भेटायला आलो होतो, झुंजार शांतपणे म्हणाला. तो घरात दिसत नाही असं दिसतंय. तुम्ही इथे यापूर्वी येऊन त्याला पळवले तर नाही ना? आनंदरावांना स्वतःवर ताबा मिळवण्यासाठी पराकाष्ठेचे परिश्रम करावे लागले. ते म्हणाले, प्रथम येथे कोण आले ते नंतर शोधून काढता येईल. गुलाब आनंदेचा खून झालाय. झुंजारनं आपली एकच भुवई वर चढवली आणि तो तिरक्या नजरेने डॅडीकडे पाहत म्हणाला, या माणसाला तुम्ही त्या खुनाबद्दल अटक केली की काय? हे इन्स्पेक्टर प्राणलाल, आनंदराव म्हणाले. आणि झुंजारनं आपल्याला अतिशय आश्चर्य वाटलं असं दाखवलं. खरं की काय? तुमच्या खात्यात काम करणाऱ्या स्त्रियांना तुम्ही सूटबूट घालण्याची परवानगी दिली की काय?
आनंदरावांनी आवंडा गिळला. त्यांना सुद्धा डॅडी डोळ्यात काजळ घालत आहेत हे आवडत नसे. झुंजारनं डॅडीची थोडी जिरवली याबद्दल त्यांना मनातून थोडे समाधान वाटले होते. पण ही वेळ वेगळी होती. तू केवळ हवापाण्याच्या गप्पा मारण्यासाठी आनंदेला भेटायला आला होतास असं तू सांगणार नाहीस ना? त्यांनी कपाळावर आठ्या चढवत विचारलं. अर्थातच नाही आनंदराव, तुमच्यासारख्या हुशार माणसाला मी थापा मारून बनवीन कसा? आज दुपारी भाऊदाजी नावाच्या व्यापाऱ्याच्या काही हिऱ्यांच्या बांगड्या नाहीशा झाल्या. त्यासंबंधी गुलाबला काही माहिती आहे का याची मला चौकशी करायची होती. त्या नुकसानीमुळे भाऊदाजी किती अस्वस्थ झालेत हे मी त्याला सांगणार होतो. तो चुकीच्या मार्गाने जात आहे हे पटवण्याचा मी प्रयत्न करणार होतो आणि त्या बांगड्या परत पाठवण्याबद्दल त्याचं मन वळवणार होतो. त्याच्यावर गोळी झाडण्याचा माझा विचार नव्हता. त्याच्यावर गोळी झाडण्यात आली हे तुला कसं काय समजलं? आनंदरावांनी त्याला शब्दात पकडण्याचा प्रयत्न केला. मला तसलं काही समजलं नाही. मी त्याच्यावर गोळी झाडणार नव्हतो असं म्हटलं. आनंदराव, आनंदेवर गोळी झाडण्यात आली होती काय? आनंदराव क्षणभर घुटमळले. ते अभ्यासू नजरेने झुंजारकडे पाहत होते. ते शेवटी म्हणाले, होय, त्याच्यावर गोळी झाडण्यात आली आहे. कधी? आत्ताच. झुंजारच्या चेहऱ्यावर मिश्किल हास्य चमकले. तो म्हणाला, आनंदराव, एकतर तुम्ही आपल्या साऱ्या आयुष्यात केली नव्हती इतकी जलद हालचाल करीत असणार किंवा तुम्ही तसे कोणाच्या तरी दुसऱ्याच्या तोंडून ऐकले असावे. आनंदरावांनी कपाळावर 1760 आठ्या चढवून झुंजारच्या सुंदर आणि हसऱ्या चेहऱ्याकडे बघितले. झुंजार तशी औरच व्यक्ती होती. तो कायद्याच्याच काय पण जगाच्या कोणत्याही नियमात बसणारा माणूस नव्हता. त्याला दुर्जन म्हणता येत नव्हते, पण तो सज्जनही नव्हता. त्यामुळेच जरी झुंजारनेच त्यांना इन्स्पेक्टरचा हुद्दा मिळवण्यासाठी मदत केली असली तरी कधी ना कधी त्याला तुरुंगात अडकवण्याची त्यांची महत्वाकांक्षा होती. आनंदरावांच्या मनात त्या थोड्याशा अवधीत झुंजारच्या पूर्वीच्या पराक्रमांचा चित्रपट उभा राहिला. ज्याला गुन्हेगार जगतातील माणसे बडा व्यापारी असे म्हणत होते तो हा झुंजारच तर नसेल असाही विचार जवळजवळ त्यांच्या इच्छेविरुद्ध त्यांच्या मनात आला. अर्थात त्यांना ते शक्य वाटत नव्हते. झुंजार कसाही असला तरी अशा प्रकारच्या घाणेरड्या कारस्थानात तो भाग घेणार नव्हता. तो एखाद्या दरोडेखोराचा माल पळवण्यात कमी करणार नव्हता, पण इतर गुन्हेगारांना उत्तेजन देणारा आणि त्यांचा पाठराखा बनणारा नव्हता. झुंजार, अवघ्या 5 मिनिटांपूर्वीच या जागेत गुलाबवर गोळी झाडण्यात आली. मी त्याच्याबरोबर बोलत असताना कोणीतरी पाठीमागले दार उघडून त्याच्यावर गोळी झाडली. मला जे ऐकण्याची अतिशय इच्छा होती ते त्याच्या तोंडून बाहेर पडू नये म्हणून हे करण्यात आले. तेव्हा तू त्यावेळी काय करत होतास हे मला समजले पाहिजे.
झुंजार किंचित हसला आणि म्हणाला, तुम्ही माहिती विचारत आहात की धमकी देतात? तू तुला वाटेल ते समज. गुलाब आनंदेनं स्वतःवर गोळी झाडली नाही आणि कोणी गोळी झाडली ते मी शोधून काढणार आहे. तुम्ही तसे कराल अशी माझी खात्रीच आहे. आनंदराव, तुम्ही इतके बुद्धिमान आहात की हाती घेतलेले प्रत्येक प्रकरण यशस्वी केल्याशिवाय तुम्ही स्वस्थ बसत नाहीत. तुम्ही त्या बड्या व्यापाराबद्दल काही विचार केलाय का? केलाय. तुम्हाला त्याच्याबद्दल काय माहिती आहे? डॅडीने झुंजारकडे संशयाने पाहत विचारले. झुंजारनं आपली सोन्याची सिगरेट केस काढत प्राणलालकडे टक लावून पाहिले आणि तो म्हणाला, मला इकडचं तिकडचं थोडं माहिती आहे. मीही त्याचा शोध करत आहे. झुंजार, तुला तो बडा व्यापारी कशासाठी पाहिजे? झुंजारनं निर्विकार मुद्रेनं गुलाबच्या खुर्चीकडे पाहिलं. नंतर सोन्याच्या लायटरनं सिगरेट पेटवत तो म्हणाला, बड्या व्यापाऱ्यानं दोन माणसांचे खून केलेत. त्याला कोर्टात उभं करावं असं तुम्हाला वाटत नाही का? एवढंच उत्तर नाहीये, आनंदराव जोरात म्हणाले. माझ्याप्रमाणे तुलाही माहिती आहे की बडा व्यापारी विकत घेतलेला माल स्वतःजवळ बाळगतो आणि नंतर तो मोठ्या प्रमाणात परदेशी पाठवतो. तेव्हा नेहमीच त्याच्याजवळ बरेच जवाहीर असते आणि बदमाशांकडून विकत घेण्यासाठी तो आपल्याजवळ फार मोठी रक्कम ठेवत असतो. आनंदराव, हे सर्व मला नवीनच आहे, झुंजार म्हणाला. तू एक नंबरचा खोटारडा आहेस, ते म्हणाले. तुझा त्या पैशांवर डोळा आहे, त्यासाठीच बड्या व्यापाऱ्याचा तू शोध करत आहेस आणि आम्ही त्याला खुनाच्या आरोपावरून पकडून कोर्टात उभे करण्यापूर्वी तुला डल्ला मारायचा आहे. नाहीतर तुझ्या त्या झुंजार महालाचं अर्धवट राहिलेलं काम कसं पूर्ण होईल? ज्यांचा खून झाला त्या दोघांबद्दल तुला मुळीच आत्मीयता नाही. ते खरं आहे, झुंजारनं कबुली जबाब दिला. त्या दोघांच्या मृत्यूमुळे जगाचं काही नुकसान झालेलं नाही, उलट काही पाप नाहीसं झालंय. पण या तुमच्या नाट्यमय व्याख्यानाचा उद्देश काय? उद्देश एवढाच की तू जे काही करत आहेस ते कायद्याच्या विरुद्ध आहे आणि खुनाबद्दलची माहिती दडवणं हा गुन्हा आहे हे तुला माहिती आहे. झुंजारनं या खेपेला दोन्ही भोवया वर चढवल्या आणि तो सिगरेट ओढत म्हणाला, आनंदराव, तुम्ही जे काही बोलत आहात ते तुम्हाला समजत असेल असं मला वाटतं, पण मला मात्र समजत नाही. आता जे बोललात ते तुम्ही कोर्टात बोललात तर माझा फायदा होईल, कारण मला तुमच्यावर अब्रू नुकसानाची फर्याद दाखल करता येईल. तू काही केलं तरी मला काही पर्वा नाही, पण तुम्ही पर्वा करायला हवी. एका माणसावर गोळी झाडण्यात आली आहे आणि मी ती झाडली किंवा मला त्यासंबंधी माहिती आहे असं तुम्ही सांगत आहात, तेव्हा प्रथम तुम्ही म्हणता तो माणूस मेला याच्याबद्दल खात्री करू. आनंदराव, त्या गुलाबचं प्रेत कुठे आहे? आनंदरावांची चर्या उतरली. आनंदेवर गोळी झाडली हे त्यांनी प्रत्यक्ष बघितलं होतं. ते म्हणाले, तेच तर मला समजायला हवं. मी इथून बाहेर गेलो तेव्हा ते प्रेत या खुर्चीवर पडलं होतं. मी पुन्हा इथे आलो तेव्हा ते नाहीसं झालं होतं आणि त्याऐवजी तूच त्या खुर्चीत बसला होता. तेव्हा तुला ते माहिती पाहिजे. प्रिय आनंदराव, मी प्रेत पळवणारा खवीस आहे की काय?
तू साऱ्या दुनियेतील, आनंदराव म्हणाले. झुंजारने त्यांच्या तोंडावर हात ठेवला आणि तो इन्स्पेक्टर डॅडींकडे दृष्टिक्षेप टाकत म्हणाला, गप्प राहा, जवळ एखादी बाई उभी असताना अभद्र बोलू नये. तुम्ही एका प्रेताबद्दल बोलत आहात आणि ते कुठे आहेत हे कोणालाही माहीत नाही. मी तो खून केला किंवा खुनाला मदत केली असा माझ्यावर आरोप ठेवून तुम्ही मला अटक करण्याची धमकी देतात. मी तसे सिद्ध करू शकतो, आनंदराव ओरडून म्हणाले. तुम्हाला तुमच्या महामूर्खपणाशिवाय दुसरं काहीच सिद्ध करता येणार नाही. अहो साहेब, तुम्हाला जर प्रेत हजर करता आलं नाही तर खून झाला हे कसं काय सिद्ध करणार? सारं जग तुम्हाला मूर्ख म्हणून हसेल, पण मला जर राग आला तर मी तुमच्यावर अब्रू नुकसानीची फिर्याद दाखल करीन. तुझं थोबाड बंद कर. मी गप्प बसेन, पण तुमचा वायतपणा चालू देणार नाही, झुंजार हसून म्हणाला. ठीक आहे, तुमचं तपासाचं काम चालू करा. फोन करून प्रेताचे फोटो घेण्यासाठी फोटोग्राफरला बोलवा, बोटांचे ठसे घ्या. कोणाचे ठसे घेता आले नाही तर या बाईचे ठसे घ्या, पण मला त्यात अडकवू नका. झुंजारचं ते म्हणणं खरं होतं. प्रेतच नव्हतं तर खुनाचा आरोप ते कोणावर ठेवणार होते? शेवटी आनंदराव नाखुशीने म्हणाले, ठीक आहे, तुला सध्या जायला हरकत नाही. मला गरज लागली तर मी तुला गाठू शकेन. ते बरोबर आहे, माझे घर तुमचेच आहे, तुम्ही केव्हाही या चहा पाण्यासाठी. झुंजार दाराकडे जात म्हणाला, नमस्ते बाई. आणि झुंजार हसत डुलत तिथून निघून गेला. आनंदराव त्याला अडकवू शकले नव्हते आणि डॅडी घाईघाईने बाजू सरकला होता. आनंदराव खिन्न मुद्रेने त्या खोलीवरून नजर फिरवत होते. कुणीतरी दार उघडून गुलाब आनंदेवर गोळी झाडली होती हे सत्य होतं. तो भास नव्हता, कारण आनंदेच्या चिरुटाची राख अद्यापही खुर्चीसमोरच्या टेबलावर पसरली होती. हे काय रहस्य असावं हे झुंजारला माहीत असलंच पाहिजे अशी त्यांची खात्री होती. पण तो तर त्यांची चेष्टा करत तिथून निघून गेला. कमिशनरांनी हे ऐकलं तेव्हा ते म्हणाले, ही हकीकत ऐकून मुंबईतील सारे संपादक तुमच्यावरती खुश होतील हे तुमच्या लक्षात आलेलं दिसत नाही. साहेब, तुम्हाला आठवत असेल, मी सुरुवातीपासूनच या गोष्टींच्या विरोधी होतो. ते बरोबर आहे, पण तुम्ही आनंदरावांबरोबर होतात तेव्हा झुंजारला निदान संशयावरून तरी अटक का करण्यात आली नाही याचं कारण तुम्हाला माहीत असणार. पण संशय कसला घेणार? आनंदरावांनी जोरात विचारलं. फार तर त्यांना आनंदेला तिकडून निसटून जाण्यासाठी मदत केली असं म्हणता आलं असतं, पण त्या गोष्टीला काही किंमत नाही, कारण आनंदेला अटकही करण्यात आली नव्हती. डॅडी आपल्या नखांशी चाळा करत म्हणाले, साहेब, जर त्या झुंजारला काही कारणामुळे आपण अटक करू शकलो तर हे रहस्य उघडले जाईल. आणि कमिशनर म्हणाले, हे आनंदराव झुंजारला कोणत्या तरी कारणावरून अटक करण्याचा कित्येक वर्ष प्रयत्न करत आहेत. आनंदरावांना मनापासून जे वाटत होते ते जर त्यांनी बोलून दाखवले असते तर CID ऑफिसात एकच हल्लकल्लोळ माजला असता.